नमस्कार, मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डोळा फडफडत असेल तर काय संकेत मिळतात याविषयीची माहिती सांगणार आहे. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, डोळ्याचं फडफडणं हे स्त्री आणि पुरुष यांच्यासाठी वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं. आता मी आधी तुम्हाला पुरुषांचं सांगते. पुरुषांचा कोणता डोळा फडफडणं चांगलं आहे किंवा कोणता डोळा फड फडफडल्याने अशुभ मानलं जातं, त्याला काय लाभ होऊ शकतो. तर चला, प्रथमतः जर एखादा पुरुष असेल आणि त्याचा जर डावा डोळा फडफडत असेल तर याचा अर्थ त्याच्यावर काहीतरी संकट येणार आहे असा संकेत दिला जातो. आणि पुरुषांचा जर उजवा डोळा असेल तर तो जर फडफडत असेल तर ते हे खूप शुभ मानलं जातं. म्हणजे हा एक संकेत दिला जातो की त्याच्या जीवनामध्ये एखादी चांगली गोष्ट घडणार आहे. आणि पुर या उलट जर जर डावा डोळा असेल पुरुषांचा आणि तो जर फडफडत असेल तर म्हणजे त्याचं एखाद्या शत्रूशी भांडण होणार आहे हा देखील संकेत मिळतो. आणि पुरुषाचा जो उजवा डोळा फडफडत असेल तर हे शुभ शुभ मानलं जातं. म्हणजे त्याच्या जीवनामध्ये काहीतरी आनंदाची गोष्ट घडणार आहे. म्हणजे समजा एखादा माणूस असेल त्याला प्रमोशन म्हणा किंवा मग त्याला धनलाभ होण्याची देखील शक्यता असेल आणि त्याचं त्याच्या मनामध्ये एखादी जर इच्छा असेल तर ती पूर्ण होऊ शकते असा हा संकेत मानला जातो. आता आपण स्त्रियांचं बघूया. परंतु स्त्रियांचं हे सर्व उलटं आहे. स्त्रियांसाठी जर एक उजवा डोळा फड उडत असेल तिचा तर हे अशुभ मानलं जातं. म्हणजे तिच्यासोबत काहीतरी अशुभ घटना घडणार आहे असा संकेत दिला जातो. आणि स्त्रीचा जर डावा डोळा उडत असेल तर हे शुभतेचं शुभ मानली जाते. म्हणजेच भविष्यकाळात तिला काहीतरी चांगली घटना घडणार आहे, तिला धनलाभ होऊ शकतो, तिच्या मनामध्ये असलेली इच्छा पूर्ण होऊ शकतो असा यामध्ये संकेत दिला जातो. आणि काही वेळेस काय होतं, जर जास्तच गरजेपेक्षा जास्तच दिवसभर म समजा तुमचा डोळा जर फडफडत असेल तर तुम्ही एक डॉक्टरांना दाखवणे देखील गरजेचं मान गरजेचं आहे. कारण ह्याचा संबंध म्हणजे जर तुम्ही जर जास्त तुमचा डोळा फडफडत असेल तर हे सर्व तुमच्या डोळ्यावर थकवा आल्यामुळे वगैरे देखील होऊ शकतो. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.